नमस्कार, मी Anuja shinde. तर मी या ठिकाणी बनवलेले आहेत गरमागरम आलू टिक्की रेसिपी. तर खूप भन्नाट चवीची अशी ही रेसिपी आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आपल्याकडं कॉर्नफ्लॉवर नसेल, कुठली गोष्ट नसेल तरी चालेल, घरच्या साहित्यामध्ये ही रेसिपी अगदी चवदार आणि दमदार बनणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे रेसिपी तुमची एकदम जबरदस्त बनेल याची गॅरंटी मी घेते. तुम्ही या ठिकाणी कलरसुद्धा पाहू शकता. अगदी हॉटेल स्टाईल आपली आलू टिक्की या ठिकाणी तयार झालेली आहे. तर आपण बघूयात कशी झालेली आहे. तर आपण एक आलू टिक्की या ठिकाणी उचलून घेतलेली आहे आणि तिला काठी चमच्यानी आपण पाहिलं तर इतकी क्रिस्पी झालेली माझी आलू टिक्की. माझ्या पद्धतीने करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर ही आलू टिक्की बनवण्यासाठी मी या ठिकाणी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. वरची साल काढून घ्यायची व आपल्याला 3 बटाटे हाताने व्यवस्थित या ठिकाणी चुरून घ्यायचे आहेत. असे ओबडधोबड चुरून घेतलेले बटाटे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पुदिन्याची पाने घालायची आहेत. पुदिन्याची पाने घातल्यानंतर मी 1 चमचाभर आपल्याला या ठिकाणी धनिया पावडर घालायचा आहे तर आणि चिली फ्लेक्ससुद्धा घालायचे आहे. चिली फ्लेक्स म्हणजे आपल्या ओबडधोबड वाटलेल्या लाल मिरच्या असतात. आणि त्याच्यानंतर काळं मीठ घालायचं. काळं मीठ अजिबात स्किप नका करू. आणि अर्धा वाटी या ठिकाणी मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, जे की मिक्सरवरती वाटून घरी तयार केलेलं. जास्त बारीकही नाही आणि जास्तही जाडसर नाही, मीडियम टाईपचं असं पीठ मी वापरलं. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि सर्व साहित्यामध्ये आपण अर्धा लिंबू या ठिकाणी घालून घेणार आहोत. तर या रेसिपीमध्ये तुम्ही काळं मीठ आणि लिंबू स्किप नका करू. काळं मीठ घातल्यामुळं आपलं रेगुलर मीठ असतं तर ते थोडंसं कमीच लागतं, ते काळ्या मिठाची पण टेस्ट याच्यामध्ये जबरदस्त येते. तुम्हाला स्किप करायचं असेल तर तुम्ही ते स्किपसुद्धा करू शकता, ते ऑप्शनल आहे. आणि त्याच्यानंतर आपण सर्वात शेवटी काश्मीरी लाल तिखट घालून हे सर्व मिश्रण हातानेच आपलं एकजीव करत घेणार आहे. तर तुमच्या मुलांना स्नॅक्समध्ये टिफिनमध्ये ही रेसिपी एकदम छान आहे. माझ्या मुलांना तर ही रेसिपी फार आवडली, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. तर 3 बटाट्यामध्ये आरामशीर आपल्या 15 टिक्की तयार होतात. मी सपक मुलांसाठी बनवून दिल्या सुरुवातीला आणि त्याच्यानंतर काश्मीरी लाल तिखट मिक्स केलं. याच्यामध्ये तुम्ही हिरवं तिखटसुद्धा ॲड करू शकता. तर एक आपल्याला या ठिकाणी मिश्रणाचा गोळा घ्यायचा व तो हातावरती गोल गोल फिरवून त्याला थोडंसं प्रेस करायचं आणि त्याचे काट वगैरे चिरले जाणार नाहीत म्हणून आपल्याला हातावरती आणखीन त्याला गोल गोल प्रेस करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्या गोल गोल आकाराच्या टिक्की आपण बनवून घेणार आहोत. जर तुम्हाला याचा आकार चौकोनी हवा असेल तर तुम्ही चौकोनीसुद्धा टिक्की बनवू शकता, काहीच हरकत नाही. तर आपल्या या टिक्की या ठिकाणी तयार झालेल्या आहेत.
तर मस्त अशा टिक्की तयार झाल्यानंतर आपण तेल अगोदरच गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं. तर तुमच्या मैत्रिणींना संक्रांतीसाठी वगैरे स्पेशल म्हणून आलू टिक्की रेसिपी नक्की ठेवा. तर तेल मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला आलू टिक्की तेलामध्ये अशा सोडून घ्यायच्या. एकदमच अशा आलू टिक्की घालून घेऊ नका, तर थोड्या थोड्या करून तुम्ही आलू टिक्की तळून घ्या. तर एकदम जास्त टिक्की आपण टाकल्या तर ते तळण्यासाठी प्रॉब्लेम होतो आणि आपल्याला त्या आलटता पलटतासुद्धा येत नाही, त्याच्यामुळं आपल्याला पलटता त्याच्यामुळं आपण थोड्याच टिक्की सुरुवातीला टाकून घ्यायच्या आहेत आणि मीडियम गॅसवरती आपण या टिक्की मस्त तळून घ्यायच्या. याच्या बाइंडिंगसाठी तुम्ही या ठिकाणी कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता, पण आपण जेव्हा तांदळाचं पीठ वापरतो तेव्हा त्या जास्तच क्रिस्पी होतात, त्याच्यामुळं ह्या आलू टिक्की आपण अशा तांदळाच्या पिठापासूनच बनवायच्या. आणि हे मला साधारणतः तळण्यासाठी 10 ते 15 मिनटं लागले सर्व आलू टिक्की. तर मी या ठिकाणी आलू टिक्की पलटून घेत आहे. सुरुवातीला चिटकल्या जातात खाली, तर आपण त्या हळूहळू अशा पद्धतीने पलटून घ्यायच्या आहेत. तर मस्त अशा सोनेरी कलर होईपर्यंत आपल्याला आलू टिक्की तळून घ्यायच्या आहेत. एकसारखा रंग यावा यासाठी आपण सतत ह्याला आलटून पालटून तळायचं आहे, म्हणजे त्या जास्त अशा क्रिस्पी पण बनतील आणि कुठे त्या करपण्याची शक्यता पण नाही आहे. तर भन्नाट चवीच्या अशा आलू टिक्की या ठिकाणी तयार होत आहेत. जर तुम्हाला वाटलं की आपण काळं ते हिरवं तिखट वगैरे घालून केलं तर झणझणीत अशा आलू टिक्की तुम्ही तुमच्या मैत्रिणीला पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा तुम्ही त्यांना केचपसोबत वगैरे देऊ शकता. अशा आलू टिक्की तळून घ्यायच्या आहेत. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच मैत्रिणीला शेअर करा. तोपर्यंत जय श्रीकृष्ण. Thank you for watching.